एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
नंदुरबार तालुक्यातील मांजरे ग्रामपंचायतीचे भारतीय जनता पक्षाचे माजी सरपंच संजय सिंग इंद्रसिंग राऊळ यांच्यासह ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. यावेळी संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पक्षाचा गमछा देऊन स्वागत केले. शिवसेना शिंदे गटात दाखल झालेले राऊळ गेल्या पंधरा वर्षापासून आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या गटात होते. नंदुरबार येथे आमदार कार्यालयाच्या प्रवेशाचा कार्यक्रम झाला. मांजरे तालुका नंदुरबार ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संजय सिंह राऊळ यांनी गेल्या महिनाभरापूर्वी भाजपला रामराम ठोकला होता. त्यानंतर शेकडो ग्रामस्थांसह ते शिवसेना शिंदे गटात दाखल झाले. त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य प्रेमसिंग राऊळ, दिनेश गिरासे, मोहनसिंग गिरासे, सुनील ठाकरे, जयपाल सिंह राऊळ, भीमराव पाटील, रामसिंग भील, किरण भील, अमोल राऊळ, रणजित सिंग राऊळ शेकडोंवर ग्रामस्थांनी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला आहे. याप्रसंगी जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष बी के पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील, निझर बाजार समिती चेअरमन योगेश राजपूत, उपसरपंच समाधान पाटील, रमेश पाटील, गणेश पाटील, बळीराम पाटील, नारायण पाटील, उमरसिंगराव राऊळ आदी उपस्थित होते.